नीट बोलावा, शक्यतो बोलूच नाही. एखाद्याने गाडी घेतली ना, हसावं, <laughs> चांगलं झालं, हप्त्यावर घेतली असं. एखाद्याने लय हुंडा घेतला, पुरीत खोड असेल, अरे पण तू गप ना. एखाद्याने घेतलाच नाही, लफडा असेल, उरफाटच. नीट बोलायचंच नाही. हा, नीट बोलायचं नाही. बोलावं तर एक एक वाक्य सांगा, फायद्यातच बोलावं नाही. फेअर अँड लवलीनं जर माणसं गोरी होत असती तर मी इतक्या दिवस सावळा राहिलो असतो का? साधी गोष्ट आहे. अरे मी फेअर अँड लवली झोपलोच असतो ना. केवढं येडेपण आहे. पार्ले बिस्किट खाल्ल्यावर जर म्हातारी उड्या हाणीत असती तर आपण म्हातारी दुकानातच ठेवली असती, बाई डान्सच कर. एक जाहिरात इतकी बिंडोके पोरांनो, लहान आले पोरं वळखा कशी जे ये हे इकडं एक पोरगी खालून चालते रस्त्यानं आणि एक पोरग वरून छत्री धरून चालतं. करेक्ट. कॅडबरी. आता कॅडबरीनं जर पोरी पटत असत्या, केवढा येडेपणा आहे. थम्सअप प्यायल्यावर जर माणसं उड्या हाणीत असती तर आपण गाड्या घेतल्याच का आला असत्या? एक बाटली हाणली का सोलापूर. काय चाललंय?